हेडलाईन्स नंतर सुरुवातीला महत्त्वाची बातमी. पूजा खेडकरला पाच सप्टेंबरपर्यंत दिलासा मिळालेला आहे. दिल्ली हायकोर्टाकडून पूजा खेडकरला दिलासा मिळालाय. महत्त्वाची कागदपत्र दाखल करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी वेळ मागितलेला आहे. पूजा खेडकर प्रकरणामध्ये पाच सप्टेंबरपर्यंत पूजा खेडकरला दिलासा मिळालेला आहे. दिल्ली हायकोर्टाकडून पूजा खेडकरला दिलासा मिळालाय. महत्त्वाची कागदपत्र दाखल करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी वेळ मागितलाय. दिल्ली हायकोर्टामध्ये या सुनावणीमध्ये पूजा खेडकरला पाच सप्टेंबरपर्यंत दिलासा मिळालेला आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. हायकोर्टानं पूजा खेडकरला दिलासा दिलाय. महत्त्वाची कागदपत्र दाखल करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी वेळ मागितलेला आहे आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये पाच सप्टेंबरला आता पुढची सुनावणी होणार आहे. दिल्ली हायकोर्टाकडून पूजा खेडकरला दिलासा मिळालेला आहे. I S अधिकारी पूजा खेडकर यांना दिल्ली हायकोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे. महत्त्वाची कागदपत्र दाखल करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी वेळ मागितलेला आहे. पूजा खेडकरला पाच सप्टेंबरपर्यंत दिल्ली हायकोर्टाकडून दिलासा देण्यात आलेला आहे. महत्त्वाची कागदपत्र दाखल करण्यासाठी दिल्ली पोलिसांनी वेळ मागितलेला आहे. त्यामुळे पूजा खेडकरला आता या प्रकरणामध्ये दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणात वेळ मागितल्यामुळे पूजा खेडकरला दिलासा मिळाला आहे.